जैन सर, मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज दिनांक चार पाच दोन हजार चोवीस आम्ही आज बदनापूरमध्ये लोकांना इथं भेटी दिल्या आणि पायी पायी आम्ही उन्हामध्ये इथं सगळ्या लोकांना पॉम्पलेट वाटले, त्यांच्या भेटीगाठी केल्या, त्यांचे मत जाणून घेतले. त्यांचे मत असे आहेत की भाजपाने आमच्यासाठी काहीच केलं नाही, भाजपाला आणि काँग्रेस पार्टीला हे लोक खूप नाराज आहेत, यांना काही इथं मतदान नाही, काहीच नाही. लोकांची प्रतिक्रिया अशी आहे की आम्हाला एखादा नवीन चेहरा व अपक्ष उमेदवार व काम करणारा जो समाजाचा, या लोकांना पाणी नाही प्यायला. मी पैठणला गेलो काल, काल पैठणमध्ये ते टँक मोठा जिथून पाणी पार्सल होतं जालन्याला खेड्यापाडला, त्या लोकांना सुद्धा इथं पाणी नाही प्यायला. तर आज इथं लोक वंचित फक्त पाण्यापासून, याला पाणीच नाही सगळं प्यायला, हे लोक टँकरने पाणी मागते. मग हे आमच्या आमदार खासदार काय कामाचे की याला एक थेंबचं पाणी सुद्धा नाही प्यायला. हे हे पैसे भरून शंभर दोनशे कोटी रुपये त्याला नळ फुटत ते यायला लागले आणि चिटा पाणी प्यायला नाही, रोड नाही, नाल्या नाही, त्याला घरकुल नाही, सुविधा नाही आणि मतं घेऊन तोंड काय मागते ते. म्हणून या वेळेस माझा असा आव्हान आहे जनतेला, जर ही संधी जर तुम्ही सोडली तर भविष्यामध्ये तुम्हाला कधी पाणी तर काय तुम्हाला काहीच भेटणार नाही. म्हणून सनी अपक्ष उमेदवार मी रतन आसाराम लांडगे, माझी थापी आहे, जी थापी मिस्त्री लेबर काम त्या थापीने आपलं घर बांधतं, डोक्यात छत बांधतो, त्या पद्धतीने आम्हाला आम्ही तुम्हाला तसं घरकुल त्या थापीने बांधून देऊ, तुमच्या डोक्यावर छत बांधून देऊ, तुम्हाला पाण्याची सोय करून देऊ आणि तुम्हाला अनेक योजना काय जे तुम्हाला कर्ज वगैरे लागते ते आम्ही तुम्हाला केंद्रात केंद्रामधून काम आम्ही तुम्हाला देऊ. आणि तसेच पाच कोटी रुपये दर वर्षाला कर्ज खासदाराला येते, ते पाच कोटी रुपये कुठे जाते ते पता माहीत राहत नाही. जर तुम्ही मला खासदार केलं ना, निश्चित मी सांगतो त्यातले चार कोटी रुपये गोरगरीब मुलीच्या लग्नासाठी व तुमच्या पाण्याच्या भविष्यासाठी, तुमच्या आर्थिक सोयीसाठी प्रत्येक वर्षी मी तुम्हाला मदत करेन. आणि टेंडर तर काही हजार कोटी रुपयाचा असतो तो माहीतच नसतं, दोन नंबरचे लोक इतके पैसे जमा करते ते माहीत नसते. तर हे सगळं त्यांना टाकून द्या, तुमचं भविष्य उज्ज्वल करा. आणि आज मला तुम्ही अपक्ष म्हणून निवडून आणा, हजारो लाखोच्या संख्येने मला तुम्ही मतदान करा. आणि असं समजू नका की मी निवडून नाही आलो तर तुमचं काम नाही करणार. मी जर निवडून नाही बी आलो तर सगळं माझा दरवाजा तुमच्यासाठी मी खुला आहे, कारण की मी एक समाजकार्य आहे. तर मी दर वर्षी दर दिवस मी काम करतो की मी गोरगरीब लोकांना राशनचे किट, अपंगाला, याला त्याला लग्नाच्या लग्न मुलात मी काम करतो. तर तुम्ही मला बिन निश्चित माझ्या घरी यायचं, काही अडचण असल्या तर मी तुमच्याकडे सॉल्व्ह करीन. बदनापूरच्या लोकांनी मला सहकार्य केलं आहे दोन हजार एकोणीसमध्ये. मला आशा आहे की बदनापूरचे लोक मला मतदान टाकतील बहुमताने आणि मी त्यांच्या सेवा.